प्रदीप जायसवाल, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। विलास बापू भुमरे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। योगेश कदम, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे अब्दुल सत्तार, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। एकनाथ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अतुल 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 सावे तुम आगे बढ़ो। आंबेडकरांचा आप सब, आप सब, आप सब। सावे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सत्तार शेख, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। प्रदीप जायसवाल, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा। अतुल सावे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। संजय शिरसाट, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जायसवाल साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। विलास बापू भुमरे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। योगेश कदम, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, जगद्गुरु संत शिरोमणी रोहिदास महाराजांचा। हम सब, हम सब। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा। सावे साहब, तुम आगे बढ़ो, सावे साहब, तुम आगे बढ़ो। घ्या, आगावर घ्या।
महेंद्र भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। महेंद्र भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। महेंद्र भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
स्वप्नील, स्वप्नील, सागर, इकडे कोणतरी एक। भारतीय जनता पार्टीचं। सावे साहब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
सावे साहब, तुम आगे बढ़ो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा।
हम तुम्हारे
अरे हम सब, हम सब, हम सब। अतुल सावे साहब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
संजय शिरसाट, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
प्रदीप जायसवाल।
तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये नऊ विधानसभामध्ये शिवसेना, बी जे पी, राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीचा विजय झालेला आहे. पूर्ण नऊचे नऊ उमेदवार या ठिकाणी विजय झालेले आहेत. मी सर्वप्रथम छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील सर्व मतदारांचं, सर्व लाडक्या बहिणींचं या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. या पूर्व मतदारसंघामध्ये कमी मतानं का होईना, परंतु या पूर्व मतदारसंघाचा विकास करणारे अतुल सावे साहेब यांचा विजय झालेला आहे. हा विजय फक्त आंबेडकरी समाजाने खेचून आणलेला विजय आहे. आंबेडकरी समाजाच्या ज्या वस्त्या आहे, त्या वस्त्यांमध्ये अतुलजी सावे साहेब यांनी स्मशानभूमी असेल, बौद्ध विहार असतील, आतमधले सिमेंट कॉन्क्रीटचे रोड असतील, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यासमोर, बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोरचे गट्टू असतील आणि या शहरामध्ये शेंद्रा एम I D सीमध्ये मोठा उद्योग आणण्याचं काम केलं. या विकास पुरुषाला या ठिकाणी लोकांनी त्यांच्या कामाची पावती दिलेली आहे. मोठं आव्हान सावे साहेबांसमोर होतं, परंतु हे आव्हान मोडण्याचं काम या पूर्व मतदारसंघाच्या दलित बहुजन सर्व मतदारांनी दाखवून दिलेलं आहे की पुन्हा एकदा या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी सावे साहेब यांना निवडून दिलेला आहे. मी माग माझ्या भाषणात म्हणलो होतो संजय शिरसाट यांच्या प्रचारामध्ये की जर संजय शिरसाट एक लाखाच्या मतानं जर निवडून नाही आले तर मी नगरसेवकचा फॉर्म देखील भरणार नाही, असं त्या ठिकाणी मी माझ्या भाषणामध्ये कबुली दिली होती. परंतु संजय शिरसाट यांनी एक लाखाचं मताधिक्य पार करून पंधरा ते वीस हजाराच्या लीडनं ते निवडून आलेले आहेत. मी या ठिकाणी शिंदे गटाचा नगरसेवक म्हणून काम करत आहे. येणाऱ्या महानगरपालिकाच्या निवडणुकामध्ये नक्कीच आंबेडकरी कार्यकर्त्याला शिवसेना, बीजेपी, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये न्याय मिळेल. येणाऱ्या महानगरपालिकाच्या निवडणुकीमध्ये देखील प्रिय मतदार बंधू आणि भगिनी, यावेळेस शिवसेना, बीजेपी, राष्ट्रवादीला तसा कोल दिला तसं कॉर्पोरेशनला देखील कौल देतील. कॉर्पोरेशनलाही देखील भगवा आणि निळा फडकल्याशिवाय राहणार नाही. मी पुन्हा एकदा आंबेडकर नगरच्या सर्व मायमावल्यांचे, सर्व मतदारांचे आभार मानतो की ज्यांनी अतुलजी सावे यांना मतदान केलं. एवढंच या ठिकाणी या विजयाबद्दल मी सर्व मतदारांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय महाराष्ट्र.
सावे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
भाऊ, पूर्वमध्ये खूप अटीतटीची लढत झाली आणि मध्यमध्ये सुद्धा अटीतटीची लढत झाली. फार क थोड्या मताने तो उमेदवार विजयी झाले आणि त्यासाठी तुम्ही फार कष्ट घेतले, प्रचार असेल किंवा सभा असेल त्या गाजवल्या, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हे जेव्हा या ठिकाणी काय होतं, महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्ष असेल, शरद पवार यांची तुतारी असेल, शिवसेनेची मशाल असेल, हे तीन पक्ष मिळून लढत होते. इकडेही तीन पक्ष मिळून लढत होते. परंतु हा जो हे जे उमेदवार निवडून आलेले, आठ नऊ जे उमेदवार निवडून आलेले, हे यांच्या व्यक्तिगत विकास कामावर निवडून आलेले आहेत. त्यानंतर यांनी सर्व समाजाच्या नागरिकांना घेऊन विकास केला, त्या विकासाच्या जोरावर या ठिकाणी ते निवडून आलेले आहेत. हे खऱ्या अर्थानं त्यांच्या कामाची पावती आहे.
प्रतिस्पर्धी उमेदवार त्यातला त्यात पूर्वमधले जे प्रति प्रतिस्पर्धी उमेदवार आहे त्यांनी असा वेगळा प्रचार केला की आंबेडकर नगरसाठी काय केलं आहे सावे साहेबांनी, तर या विजयामुळं त्याला चपराक मिळाली असं वाटतंय का तुम्हाला?
मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये वंचित बहुजन आघाडी आणि एम I am या दोन पक्षाची युती झाली आणि त्याच्यामध्ये प्रकाश आंबेडकराकडे पाहून या ठिकाणच्या आंबेडकरी समाजाच्या लोकांनी इम्तियाज जलील यांच्या पतंगावर मतदान केलं आणि इम्तियाज जलील यांनी जो आंबेडकर नगरवर जे आंबेडकर नगरच्या महिलांना म्हटले की इथलच्या महिला पाचशे रुपयामध्ये विकतात, मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये याच आंबेडकर नगरच्या नागरिकांनी, इथलच्या माझ्या माय माऊल्यांनी इम्तियाज जलील यांना चंद्रकांत खैरे यांच्या विरोधामध्ये साडेचार हजार मताची लीड देऊन निवडून आलं आणलं होतं. हे देखील इम्तियाज जलीलनं विसरता कामा नये.
भाऊ, आता हे आपले पक्षाचे उमेदवार निवडून आले, मग आता याच्यानंतर जिम्मेदारी किती असेल आपल्यावर?
आता या ठिकाणी लोकसभेची जिम्मेदारी संपलेली आहे, विधानसभेची जिम्मेदारी संपलेली आहे आणि मी महायुतीसाठी जे काम केलेलं आहे याची नक्कीच मला येणाऱ्या महानगरपालिकाच्या निवडणुकामध्ये पावती मिळेल. ज्या ज्या कार्यकर्त्यांनी शिवसेना, बी जे पी, राष्ट्रवादी म ला निवडून आणण्यासाठी मदत केली त्यांना बी येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्कीच नगरसेवक पदाचे तिकीटं मिळतील आणि महायुती त्यांना निवडून आणण्याचं देखील काम करेल. आता महायुती येणाऱ्या कॉर्पोरेशनमध्ये जी जबाबदारी आप माझ्यावर टाकेल ती निश्चितपणे पार का पार करण्याची जबाबदारी माझी या ठिकाणी राहील.
या जल्लोषाच्या निमित्ताने त्यातल्या त्यात अ, आंबेडकरी समाजाला काय आवाहन करणार तुम्ही?
आंबेडकरी समाजाला मी आव्हान करणार आहे की आता जातीपातीचं राजकारण करण्यापेक्षा आपण एक विकासाचं राजकारण केलं पाहिजे. शहराचा विकास असेल, डेव्हलपमेंट असेल, आठ दिवसाला जे पाणी येत होतं आता लवकरच दोन ते तीन महिन्यामध्ये, उद्या परवा शपथविधी झाल्यानंतर दोन ते तीन महिन्यामध्येच प्रत्येक वार्डाला रोज पाणी मिळेल. आणि या ठिकाणी एम I D C सेंद्रामध्ये जे अतुल सावे साहेबांनी मोठा प्रोजेक्ट आणलेला आहे तिथं देखील बेरोजगाराच्या हाताला काम मिळेल. अनेक योजना मोदीच्या माध्यमातून, मुख्यमंत्र्याच्या माध्यमातून, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचतील. नक्की त्याला जनतेचा जनतेला याचा फायदा होईल.
चालेल, धन्यवाद.